नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, पुणे तिथे काय उणे असं म्हणायची वेळ पुन्हा एकदा आलेली आहे. एकच मिशन मराठा आरक्षण, चलो मुंबईचे नारे लावत, चलो मुंबईचे स्टिकर्स आणि बॅनर्स लावत गाडी शहरभर फिरते आहे. पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे शहरामध्ये जनजागृती केली जाते आणि या गाडीच्या साठी पूर्ण स्टिकरिंग करण्यात आलेलं आहे. ही गाडी सध्या पुण्याच्या रस्त्यावर फिरते आहे आणि येत्या सत्तावीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने जाणार आहेत. पुण्याहूनच जाणार आहेत, चाकणहून जाणार आहेत, तळेगावहून जाणार आहेत. तर या सगळ्या भागांमध्ये ही गाडी सध्या पुण्याच्या रस्त्यावरती फिरताना दिसते. या गाडीबद्दलची संपूर्ण माहिती आपण या गाडीच्या मेकर्स मंडळीकडनं जाणून घेऊयात.
ते करण्याचा प्रयत्न करीत आहे. हे बांधव गेल्या दीड महिन्यापासून आपण बघू शकतो. आपला संदेशही जातो, एकच मिशन मराठा आरक्षण, एक मराठा लाख मराठा. गाडी किती घाण होईल किंवा स्टिकरने खराब होईल याची तमा न बाळगता या बांधवांनी केलेली आहे. आणि अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये आपण तिथली वाहन जी रॅली आहे आपली आणि त्या बनवून पुन्हा लाईव्ह येणार आहे. तुर्तास थांबतो. जय शिवराय. तिकडे येत नव्हती, आणली. त्या
काय सांगाल पाटील, हे गाडी पूर्ण अशी या पद्धतीनं स्टिकरिंग करण्यात आली आहे आणि एक ॲडव्हर्टायझिंगचा एक नवा फॉर्म्युला इकडे बघायला मिळतोय, काय सांगाल?
काय झालेलं आहे, सत्तावीस ऑगस्ट जवळ आलेली, एक दोन दिवसावर सत्तावीस ऑगस्ट आहे. सहा कोटी मराठी मुंबईला येणार आहे. प्रत्येक जणाला काय वाटत होतं की मनोज दादा आमच्याकडे यावा, म्हणजे वातावरण निर्मिती होईल. तसेच हे पुण्याचे जे बांधव आहे, आमचे मते पाटील आहे, मुरली भाऊ आहेत आणि हा? पायगुडे साहेब आहेत, पवार साहेब आहेत, पवार हे सर्व बांधव आहेत. आणि असे कित्येक हात या पुणे जिल्ह्यामध्ये राबतायत. जसं काल आपण बघितलं, लोणावळा बघितलं, आपण मावळमध्ये गेलो, अ, संपूर्ण ठिकाणी एकदम उत्साहाचं वातावरण आहे. आपण जुन्नर गेलो, शिवनेरी, अ, शिवनेरीला गेलो, आळे फाटा गेलो, जो रूट आपला आहे. आणि या पुण्याच्या बांधवांनी तर इतकी तयारी केलेली आहे. मनोज जरांगे पाटील जरी येऊ शकत नाही तर मनोज जरांगे पाटलांच्या रूपामध्ये आपण बघू शकतो गाडीवर स्टिकर लावलेले, म्हणजे मनोज दादाच तुम्हाला विनंती करत आहेत की सहाच्या सहा कोटी मराठ्यांनी मुंबईला जायचंय. या पद्धतीचे प्रत्येक जण आयडिया लावतोय. पण काय असतं, इलेक्ट्रॉनिक मीडिया आम्हाला प्रसिद्धी देऊ शकत नाही, पण साहेब तुमचे आम्ही धन्यवाद देतो की तुम्ही आमची इत्यंभूत माहिती, आमचे सर्व अपडेट तुम्ही देता. मी सगळ्या बांधवांना विनंती करतो, हा व्हिडिओ इतका शेअर करा, प्रत्येक मराठ्यांपर्यंत शेअर करा, कारण प्रत्येकामध्ये काहीतरी आयडिया असती, ऊर्जा असती ती करण्याचा. आणि ज्या वेळेला तुम्ही त्याला समर्थन करता, त्यांच्या पा पाठीवर शाबासकीचा हात देतात, तर यांचा पुन्हा उत्साह वाढत असतो आणि तो उत्साह वाढावा.
दादा, ही संकल्पना कशी सुचली तुम्हाला? का असं का करावं असं वाटलं की एवढी स्टिकरिंग वगैरे केली पाहिजे आपण?
मनोज दादा आपल्या समाजासाठी जीव द्यायला तयार आहेत, आपण तरी काहीतरी करू शकतो या भावनेतनं ज्यावेळेस मनोज दादांनी आंदोलन उभं केलं त्यानंतर ही आयडिया सुचली की आपण मनोज दादा आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत, पण आपण एक समाजामध्ये जागृती निर्माण करण्यासाठी आपण पूर्ण गाडीला रॅपर केलंय. ह्याच्या मागचा असा विषय होता की मनोज दादा लोकांपर्यंत पोहोचले पाहिजे. का गाडी पुढे गेली की त्याच्या मागे आपला विषय निघतो की मनोज दादांचा विषय निघतो, मराठा आरक्षणाचा विषय निघतो, म्हणजे एकंदरीत जन जनजागृती होती आणि समाजासाठी काहीतरी करण्याची तळमळ आधीपासून होती. आमचे सगळे ज्येष्ठ मंडळी आहेत, त्यांनी सगळ्यांनी मार्गदर्शन केलं. मोठ्या प्रमाणावरती रोडवरती असताना काही लोक पण त्रास देतात, पण त्याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि पोलीस पण असे ह्याच्या दृष्टीने बघतात की बाबा हे काहीतरी वेगळं करतायत, आंदोलनाचं काम आहे, तर पोलीस पण त्रास देत नाहीत ह्या गाडीला.
आंदोलनाचं काम करतात. ही गाडी आता मुंबईपर्यंत जाणार काय?
मुंबईपर्यंत ही अख्खी महाराष्ट्रात गाडी फिरलेली आहे.
क्या बात आहे. कुठं कुठं पाठवली होती गाडी तुम्ही?
कमीत कमी माय माझी गाडी बँगलोरला पण गेलेली आहे, तुमच्या शिवाय संभाजीनगरमध्ये आलेली आहे, बीडला एक दहा पंधरा वीस वेळा आंतरवालीला आलेली आहे. भरपूर पुणे जिल्ह्यात.
आणि हे स्टिकरिंग कधी केलेलं आहे तुम्ही?
हे आता थोडंसं खराब झालेलं आहे, तरी दीड वर्ष झालं आपण स्टिकरिंग करून. परंतु दादांची जे दादा आपल्यासाठी जर जीव देत आहेत तर आपण कुठेतरी खारीचा वाटा, एक छोटंसं काम यासाठी आपण ही संकल्पना केलेली आहे.
तर मंडळी, अशा पद्धतीच्या ह्या गाड्या आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तयार करायला लागलेले आहेत मराठा बांधव. त्या गाड्यांवरती स्टिकर करून एक आपण मराठा आंदोलनामध्ये सक्रियपणे सहभागी व्हावं आणि इतरांनाही सहभागी करून घ्यावं यासाठीचा हा प्रयत्न आहे. मंडळी, अशा पद्धतीचे व्हिडिओ जर तुमच्याकडे असतील तर
सर, विशेष म्हणजे आज तुम्ही ही उच्चभ्रू हा भाग आहे, म्हणजे मराठा समाजाचा जरी भाग नसला, आपण बघू शकतो उच्चभ्रू भाग आहे, पण पुणे जिल्ह्यातल्या प्रत्येक काना गल्लीना बोळ्यामध्ये जाऊन यांनी गाडीमध्ये साऊंड सिस्टीम पण लावलेली आहे आणि तिथं जाऊन पॉम्पलेट्स देऊन आणि आपला संदेश त्याच्यात रेकॉर्ड केलेला आहे.
बर आलाय घरी तू ये त्या वासुवाल्याला टाक गाडीवर, लगेच ये घेऊन. हा ये ना घेऊन म्हणाव. ये लवकर, चल लवकर म्हणा. अरे हो, त्याला म्हणा ये लवकर घेऊन.
आपण बघू शकतोय, म्हणजे मनोज दादाचा संदेश प्रत्येक मराठा कसा डोक्यावर घेऊन सगळ्यांपर्यंत पोहोचवतो, हे एक यांचं कौतुक करण्यासारखं आहे.
पाटील मंडळ आम्ही त्यांची वाट बघत ह्याच्यासाठी थांबलो, इथं थांबलो.
तर मंडळी तुमच्याही भागामध्ये अशा पद्धतीच्या गाड्या तयार केलेल्या असतील आणि ज्यावरती चलो मुंबईचे स्टिकर स्टॅम्पर्स दिलेले असतील तर ते व्हिडिओज खाली दिलेल्या नंबरवर अवश्य सेंड करा. बघत रहा मराठी एक्सप्रेस. धन्यवाद.